जय हिंद जय महाराज जय जवान जय किसान व्यापारी बांधव हे सर्वांना प्रथमच दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो ही दीपावली आपल्या जीवनामध्ये आयुष्याची जी, भरभराटाची जी, निरोगी माहिती जावं अशा पद्धतीच्या दीपावलीच्या शुभेच्छा देतो सर्व वार्ताहर बंधूंनाही दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी याच्यामध्ये नवीन परिस्थिती अशी आहे की पाच टक्के जी पाच टक्के जीएसटी जाती साखरेवरती कोट्यवधी रुपयाची जीएसटी आपल्या शेतकऱ्यांची जाते हे जर पाच टक्के जीएसटी जर वाचली तो ला तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला करोड रुपयेचा फायदा होऊ शकतो आणि त्याचा परतावा मिळाला तर आपल्या शेतकरी स्वतःला जाईल आणि निश्चितपणे आता सध्या जर बघितलं तर ह्या महिनाभरामध्ये बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे असाच दर आहे मग मी आता बोललो तसं जीएसटीचा प्रश्न येतो साखर विकत घ्यावी लागते त्याच्यामध्ये पाच टक्के शेतकऱ्यांचा तोटा होतोय तो परतावा मिळाला तर आपल्या शेतकऱ्याला चांगला फायदा होईल आणि परराज्यातनं जे गुळ येतोय ते वस्तुस्थिती खरी आहे कारण मी चर्मन झाल्यानंतर दोन वेळेला काही गाड्या पकडलेल्या तर आणि त्यांच्यावरती मी दंडात्मक कारवाई केलेली आहे आतासुद्धा तशा पद्धतीची मोहीम आपण चालू ठेवू पण पर परराज्यातनं येणारा गुळ जर आमच्या जर कधी डायरेक्ट मार्केटमध्ये येत असेल तर ते ठीक आहे पण पर परस्पर जात असेल तर ते योग्य नाही अशा पद्धतीनं आपण आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं स्थानिक शेतकरी जो आहे की कोल्हापूर जिल्ह्यातला जे गुळ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध गुळ आहे या गुळाची नाव आणि लौकिकता निश्चितपणानं टिकून राहावी या मातीमध्ये असणारा गुणधर्म किंवा या मातीमध्ये असणारी चव आहे तो जो गुळ आहे तो बाहेर कुठेही भेटू शकत नाही हे थे टिकून ठेवण्यासाठी जे प्रयत्न करायला लागतील ते माझे सर्व संचालक मंडळाने आम्ही निश्चितपणानं ते प्रयत्न करू बाहेरच्या राज्यातून गेळ येण्याच्या दृष्टिकोनातून जर येत असेल आत्तासुद्धा येतो पण त्याच्या सौद्यामध्ये येतो किंवा परस्पर जरी आला तर त्याची विल्हेवाट योग्य त्या पद्धतीनं लागली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू गेल्या दोन वर्षामध्ये अशा पद्धतीचं कुठलं कृत्य झालेलं नाही आहे पण आता सध्या चालू परिस्थितीला व्यवस्थितरित्या चालू आहे हमालांच्यामध्ये काही मतभेद असतात त्यावेळेला काही वेळेला ही चेन अशी आहे की हमालापासून आडत्यांच्यापासून व्यापाऱ्यांच्यापासून शेतकऱ्यांच्यापासून बारीक सारीक कामगारांच्यापर्यंत ही एक ठरलेली चेन आहे त्यातलं एक जरी कुठलं जरी लीक झालं तरी हा संपूर्ण मार्केट बंद पडू शकतं आज सगळ्या घटकांना जर विश्वासात घेऊन द्यायचं असेल तरच हे मार्केट चालतं म्हणजे इथल्या हमालालासुद्धा तितकीच तितकीच ताकद आहे शेतकऱ्याला बी तितकीच ताकद आहे आणि व्यापाऱ्याला पण तितकीच ताकद आहे या सगळ्यांच्या चेनमधनं हीच ही चेन चालली पाहिजे शेतकऱ्यांच्यासाठी ज्या आता काही उपाययोजना असतील तर त्यांच्या सगळ्या सूचना ऐकून घेतल्या जातील आणि निश्चितपणानं गुळ गुरा, गुळाची आवक ही घटलेलीच आहे गेल्या वर्षी मला वाटते काहीतरी एक चोवीस लाख पंचवीस लाख तीस किलोमध्ये कमी के कन्वर्ट केलं तर एकूण गुळाची आवक झालेली आहे आता ह्या वर्षीचं जर बघितलं तर आम्ही प्रयत्न करायला लागलो की ही चाळीस लाखापर्यंत कशी जाईल म्हणजे उत्पन्न ह्याचं निश्चितपणानं ह्या आमच्या शेषच्या माध्यमातून चार कोटीच्या पुढचं उत्पन्न व्हावं असा आम्ही संकल्प आजच्या पाडव्याच्या निमित्तानं आम्ही करतो आहे आणि गुळाची आवक वाढेल याच्यासाठी आमचे सर्व अधिकारी लोक आणि आमचे सर्व संचालक मंडळ त्याच्यासाठी निश्चितपणानं कटिबद्ध आहेत ते काम करून घेतील आणि आम्ही त्याच्याकडे लक्ष देईन आणि गुळाची आवक वाढेल चांगला दर शेतकऱ्याला मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहू पहिल्यांदा सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो दरवर्षीप्रमाणे कोल्हापूर मार्केट कमिटीमध्ये गुळाचा सौदा निघतो ह्या आपण गुळाचा सौदा या ठिकाणी संपन्न झालेला आहे पंचेचाळीसशे रुपये हा पहिला सौदा निघालेला आहे मी काल रात्री आलो युरोपवरून आणि चेअरमनांचा फोन होता मार्केट कमिटीचा की तुम्ही यावं मी येतो म्हणून त्याबद्दल त्याबद्दल सर्व नेते मंडळींनी खुलासा केलेला आहे तुम्हाला हे त्या ठिकाणी बोलवून सगळी माहिती सविस्तर दिलेली आहे आणि दूध उत्पादकांच्या म्हणण्यानुसारच आपण ते डिव्हेंचर पुढीलची जी कारवाई आहे ती आपण करणार आहोत त्याबद्दल मार्केट कमिटी चेअरमन सांगतो